आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री क्षेत्र अयोध्या येथील श्री रामजन्मभूमी येथे होत असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त गावागावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या अनुषंगाने नारायणगावामध्ये श्री राम मंदिरात अनेक श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, शंभूराज प्रतिष्ठान, हिंदुत्ववादी संघटना, ब्राह्मण संघ तसेच तमाम रामभक्तांच्या वतीनं या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. धार्मिक कार्यक्रमांबरोबरच आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच होम हवन, यज्ञ, महाआरती आदी कार्यक्रम करण्यात आले. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजता अयोध्या येथे झालेल्या श्रीराम प्रतिष्ठापना कार्यक्रमाचं प्रक्षेपण एलईडी स्क्रीनवर दाखवण्यात आलं. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी अनेक भाविकांनी मोठी गर्दी केली होती. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.